अखेर क्लस्टरमधून ठाण्यातील सोळा एसआरए योजना वगळल्या. ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीत सुरू असलेल्या सोळा झोपडपट्टी पुनर्विकास योजना क्लस्टरमध्ये समाविष्ट करण्यात आल्याने या योजना रखडल्या होत्या. आमदार संजय केळकर यांच्या चौफेर पाठपुराव्यानंतर या योजना क्लस्टरमधून वगळण्याचा अध्यादेश राज्य सरकारने काढला आहे. त्यामुळे हजारो गरीब कुटुंबांचा हक्काची घरे मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. ठाणे शहरात गेल्या काही वर्षापासून झोपडपट्टी पुनर्विकास योजनांची प्रक्रिया सुरू होती. अनेक योजना अंतिम टप्प्यात होत्या. शेकडो कुटुंबे भाड्याच्या घरात राहत होती. अशावेळी राज्यात जनहिताची क्लस्टर योजना सुरू करण्यात आली. ठाण्यात क्लस्टरचे चव्वेचाळीस आराखडे तयार करण्यात आले. यातील किसननगर क्लस्टरचे काम सुरू झाले असले तरी इतर ठिकाणी अद्याप काम सुरू झालेलं नाही. या योजनेत एसआरए योजना सुरू असलेल्या झोपडपट्ट्यांचा देखील समावेश करण्यात आल्याने क्लस्टरसह या झोपडपट्ट्यांचा विकासही रखडला. एसआरए योजना ठप्प झाल्याने हजारो कुटुंबे हवालदिल झाली होती. एसआरए योजना सुरू असलेल्या ठाण्यातील अशा नियोजित सोळा सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन व्यथा मांडली. गेल्या दोन वर्षापासून केळकर यांनी एसआरए प्राधिकरण अधिकाऱ्यांशी चर्चा, अधिवेशनात चर्चा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा असा चौफेर पाठपुरावा केला. अखेर या प्रयत्नांना यश आले असून राज्य शासनाने अध्यादेश काढून सन दोन हजार बावीस पर्यंत सुरू असलेल्या एसआरए योजनांना क्लस्टरमधून वगळण्यात आले आहे.
शासनाचे आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे मी आभार मानीन, त्यांचं अभिनंदन करीन. ठाणे शहरामध्ये क्लस्टरची योजना सर्वदूर सुरू झाल्या होत्या, त्याचे आराखडे तयार झाले होते आणि एस आर एचे जे प्रकल्प ज्याच्या प्रक्रिया सुरू झाल्या होत्या असे अनेक प्रकल्प जे आहेत ते क्लस्टरमध्ये घेतले गेले होते. क्लस्टरमध्ये घेतले गेलेले असल्यामुळे यांचं एस आर एचा प्रकल्प जो आहे तो ठप्प झाले होते आणि हजारो झोपडपट्टीवासीय जे आहेत यांच्यावर एक प्रकारे म्हणजे वाट बघण्याची वेळ आली होती. त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये क्लस्टर मुक्त व्हायचं होतं आणि असे जे एस आर ए प्रक्रिया असलेले प-, प्रकल्पातले लोक माझ्याकडे आले होते, त्यांची आम्ही पाठपुरावा केला. त्यांच्या संबंधातल्या त्या सगळ्यांना घेऊन जवळजवळ अठरा एस आर ए प्रकल्पाचे प्रतिनिधी माझ्याकडे आले होते. एस आर एच्या बरोबरही मिटिंग झाल्या, विधिमंडळातही आम्ही त्याचा पाठपुरावा मी केला आणि त्या दृष्टीने आणि ते न्याय्यच होतं, कारण की एस आर ए प्रोजेक्ट आमचा कधी पूर्ण होणार, झोपडपट्टीवासी जे ते, अ, विचारत होते, कारण प्रक्रिया आमची सुरू झाली आहे. क्लस्टर जोपर्यंत त्या त्या ठिकाणचा एक आराखड्यामधला सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही किती वर्ष वाट बघणार, अशी फार मोठी अडचण या झोपडपट्टीवासियांची झाली होती. परंतु आज या शासनाच्या निर्णयाच्यामुळे ते मुक्त झालेले आहेत, ऐच्छिक आहे. दोन हजार बावीसच्या आधी ज्यांची प्रक्रिया सुरू झाली आहे त्या सगळे जण जे आहेत ते क्लस्टरमधनं एस आर एचे प्रोजेक्ट राबवायला मुक्त केलेले आहेत.